मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे भक्तीच्या daily vlogमध्ये. तर तुम्हाला माझा चेहरा असा दिसत असेल तर मला पोळले. 20 ते 22 वर्षापासून मी स्वयंपाक बनवते, पण पहिल्यांदाच मला हे पोळले. ते पण स्वतःच्या घरी नाही, दुसऱ्याच्या घरी. स्वतःच्या घरी असतं तरी आपणाला भांडे कसं काय करायचं लक्षात असतंय. आणि मी पापड तळत होती आणि चिमटा माझ्या हातातून पडला आणि माझ्या तोंडाला पोळलंय. माझ्या हाताचं तर हाताला पण पोळलंय. हे बघा, अंगठ्याला पोळलंय. आणि हे मला पोळून 2-3 दिवस झाले, त्यामुळं आता डाग कधी जातात काय माहिती नाही मला. आणि ते पण डायरेक्ट तोंडालाच पोळले. पोळलं त्या दिवशी खूप त्रास झाला होता, आता जरा ठीक आहे. तर चला, मी daily vlog चालू केला आहे, तर पूर्ण बघा शेवटपर्यंत. जिरे, मोहरी, लसूण, चिरून घेतलेला दोडका, मीठ, हळद, काळं तिखट, थोडीशी धने पावडर, थोडीशी कसुरी मेथी, थोडंसं शेंगदाण्याचं कूट. काय झालंय? चला चला. आ हा धर एक सम्राट धर. ते मी हुडकून गाडी कुठे जात नाही. असेल कुठे तर खेळले सोप्याखाली, ते पसाऱ्यात गेले असणार. स्कूलला लेट होते बाळा, स्कूल बस निघून जाईल.
अजून मोबाईल वाजला.
बोंगा नाही वाजला सुतगिरणीचा? बोंगा नाही वाजल्याशिवाय बाहेर निघत नाही, ती पण बरोबर आहे. चल, संपलं का तोंडातलं? खा दोन घास, चल. जेवायला उशीर होतोय स्कूलमध्ये. काय बोल, कानाला लावून बोल, काय चाललंय म्हणा.
काय आहे पप्पा?
खाऊ खाल्लं का विचार पप्पाना?
काय पप्पा?
पाऊस आहे का विचार पप्पाला?
पैसा आहे पप्पा.
आज तू काय करते?
तू काय करते?
गोगी.
गोगी.
काय म्हणते पप्पा? खाऊ खाया म्हणते.
येऊ पप्पा.
आपल्याकड
पम पम
बास्केट पाहिजे तुम्हाला.
पम पम.
आपलं घर झालं ना स्वतःचं, मग आपण बास्केटबॉल बनवू, स्विमिंग पूल बनवू. अजून काय पाहिजे तुला? जे जे पाहिजे ते सगळं. भरपूर मोठी जागा घेऊ आणि त्यावर सगळं करू तुमच्यासाठी. जे काय करायचं ते तुमच्यासाठीच.
मम्मी गाडी
हो, खेळू दे ना दादा आपला
ही तुझी गाडी आहे ना?
आता.
Thank you. ही माझी गाडी. ही माझ्या गाडी. बाय.
चल बाळा, टाइम होते स्कूलचा, चल. पाऊस समोर. ए समर्थ, बोंगा वाजला बघ. चल चल लवकर, वाजला, चल ये बाहेर.
माझी गाडी. माझी गाडी नाही घेते तो.
चल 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 बाहेर ये, बस इथे, चल लवकर.
आई, त्याला सांगला गाडी घेते का?
हो सांगते, येतो.
आणि मग
चलो चलो चलो, टिफिन बॅग ले लो.
बज गया, हम निकले.
बोंगा बज गया, हम निकले, चलो बाय.
Bye bye बाय.
bye पिल्लू, जा, छान अभ्यास करा. काय झालं दादाला बाय करू, ये इकडं, ये हळू ये, साईड नाही ये. ए चू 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 बघ ना नारळाच्या झाड. ए चू चू बघ ना कसं काढायला हे, दिसलं का?
टॉप किती मोठा आहे बघ की.
नारळाचं पान तोडून घेऊन जाते घर बनवायला, है ना?
गोबी.
चू चू चिम्मी गेली रे बाळा.
इथं पाहिजे इथं.
तर खाली नाही. चू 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 चिम्मी ये बाळा, तिला खाऊ खायला देतो, तुला चटणी चप्पा देतो. छान वाटते ना? चू चू चू. हे बघ आली बघ, आली बघ, दिसली का लाडू, दिसली का? ना, घर बनवायला पान तोडते. वाव, चू चू चिम्मी. तर मी बनवत आहे मस्त असं कारलं, तर चिरून त्याला मीठ आणि हळद लावून ठेवलं होतं. कडू पाणी नाही काढलं त्यातलं, फक्त लावलं होतं वरून.
चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपण याला आता असंच तळत राहायचंय. शेळी आली, चिली आले, चिली. काय आलं बाळा? शिळी. कमेंट होती मला की वेट लॉस करताना तू काय खातेस ते दाखव. तर कारलं मी बनवले, आता मी काय बनवते दाखव. आता बनवते मी साधं सिंपल वरण. जिरे, मोहरी, लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता, वरून थोडंसं कसुरी मेथी. तेल तुम्ही बघू शकता की ते अगदी अर्धा चमचा तेल आहे. आणि आता फोडणीत तळले. हे आता आपण तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, ते टाकूया. हे बघा आपलं मस्त असं वरण. पिल्लू आधी जेवण करावं, खात खात बघ ना. शेळ्या बघत बघत जेवण करतोय. हे बघा शेळ्या, आणि इथं जेवण चालू आहे. शेळ्या म्हणजे मेंढ्या आलेत आमच्या इथं. कावळा पण काव काव करते, हळू खा हळू हळू. तर काय खाते दाखवते. शेंगा चटणी, चपाती, मटकी, शेंगदाणे भाजलेले, आणि सोबत ग्लासात पाणी. आणि स्वतः जेवतोय. चारावा अजिबात लागत नाही, माझं बाळ लय गुणाचं आहे. चिली चालली, बाय कर त्याला, बाय कर, बाय, परत या म्हणा. मी भाकरी एकच स्वतःसाठी. ती 2-3 दिवस मी गावाला फिरल्यामुळं माझा डाएट तुटला होता आणि थोडंसं वजन पण मागपुढे झालंय, तर आता मी डाएट कंटिन्यू करते. काय झालंय? झोप आले का? झोप आले का? उठ, हा उठ, इकडे ये. काय झालंय? झोप आले का? मग समोर ये. झोपला? झोपा झोपा. लाडूला माझ्या भिंत लागलंय. काय झालं बाळा? डोकंच गरम झालं लेकराचं. भिंत लागली, भिंत लागली. तिथं खेळणी आणाय गेलं तर बाळ माझं आहे ना. थांब, तिथं आपण सोपा काहीतरी लावून टाकू. लागला लेकराला माझ्या. चांगलं छान खेळू आता बाळ माझं. लागलं पिलू. मी ना भातामध्ये मटकी टाकून भात बनवलाय. लाडूला जेवायला देते.
आजच्या जेवणामध्ये आहे वरण, जवसा चटणी, मटकी, भाकरी आणि कारलं. 2-3 दिवस मी बाहेर होते, थोडंसं खाल्लं मी चटकमटक आणि आजचं जेवण साधं सिंपल. हो हां, तुम्ही लाडूला म्हटला का आईला फोन दे म्हणून? लाडूने मला आईला आणून दिलाय फोन. बर बर, आत्ताच जेवलो आम्ही. मटकी, भाकरी, वरण, कारलं, जोशात चटणी खाल्लो. लाडूनं भात आणि वडण खाल्लंय. लाडूला देऊ फोन. लाडू बोलते पप्पाला? हां बरं, लाडूला देते, तुम्ही बोला लाडूला.
आता कसं आहे?
काय करता विचार?
काय करते?
खाऊ खाल्लं का विचार?
दे.
हां, इकडल्या कानाला लावून बोला, अवघड होते. हां, खाऊ खाल्लं का विचार?
खाऊ गया पण जीव खाऊ करताय.
फोन ठेवू का?
येऊ?
नको.
बाय.
का
बाय.
का बरं चुप बसू?
तुझे.
हां,
बाय.
नाही बसणार.
बस.
बसत नसते.
बस गाडी.
नाही बसत.
गाडी बस बघ.
गाडीवर बसू. चांगला दाब देतोय चुप बस म्हणून. नकटे नाकाचं. दादाला रागूच देत नाही मला. दादाला काय बोलले की मम्मी चुप बस. हो नको रे, त्याचेच वल्ले हात त्याच्याच घालाला. ते बघ घाणेरडा. नको रे नको, बारकाय तसं नको करू दाद्या. गप बसा, मार खाशील. का मलाच दाब देते. मम्मी चुप बस. दादा रुसलाय? सॉरी म्हण दादाला.
थाई.
म्हण सॉरी म्हण.
थाई.
बघ रे लेकरू, पी घे दादाच्या इथं, दादाच्या गालाची पी घे. <laughs> हा पी घे. सॉरी म्हण. <laughs> दादा हस की रे, हस की रे दादा, आपलं बाळ केवढं आहे. हस ना, उठ म्हणा दादाला, खाऊ खा. उठते, हसते का? हसव त्याला, गुद्दी गुद्दी कर, गुद्दी गुद्दी कर बाळाला, दादाला. <laughs> गुदी गुदी कर दादा. काय सांग? खोटं बोलायचं नाही अजून. बापरे, बर नाही खोटं बोलत.
बोलायचं नाही. बोलायचं नाही.
मजा दाखवते, चला. बॅग अडकवूनच खाऊ चालू आहे डाळ भात, ट्युशनला उशीर होतोय म्हणून. आणि सोबत ए दादा खाऊ घालते ना तुला, बघ किती आगाव आहे लेकरू माझं, गपचूप मार खाल्लं. बाळाची मया इथे खोटा खाऊ घालते त्याला, ते गाडीवर खेळते तर. सावकाश खा, अजून देऊ, संपून घे. बारक्यानं किती जरी आगाव केलं तर मोठं लय समजून घेते. चला, तू नवीन ड्रेस घातलाय आज. चलो चलो भाई लोक चलो.
बोला.
नको, कशाला आठवण केला. चल लवकर, लेट झालाय.
चलो.
लाईट बंद कर. हम जा रहे हैं ट्यूशन.